हाय, मी मिताली बोलते. आज मी सांगणार आहे एक गोष्ट, पण ती माझी नाही. ती आहे त्या व्यक्तीची ज्याचं नाव ऐकलं की छाती गर्वानं भरून येते, बाळ गंगाधर टिळक. त्यांच्या लहानपणीचा एक प्रसंग, जेव्हा ते शाळेत होते आणि एका चिमुकल्या कृतीतून त्यांनी नैतिकतेचा किल्ला उभा केला. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा बाळ टिळक सात आठ वर्षांचे असतील. त्यांचा वर्ग, साधीशी पाटी, शिक्षकांचा धाक आणि एका भिंतीवर झळकणारी पाटी म्हणजे प्रामाणिकपणा हीच खरी शाळा. एका दुपारी मधली सुट्टी झाली. सगळी मुलं अंगणात पळत होती. कोणी भेळ खात होतं तर कोणी तरफाळे म्हणजे करवंदासारखी छोटी आंबट गोड फळं खायला लागली. टिळक मात्र शांतपणे आपली पाटी पुसत बसले होते. तेवढ्यात शिक्षक आले आणि रागानं ओरडले, शाळेच्या झाडावरून तरफाळे कोण तोडून खाल्ली? सगळी मुलं शांत. शिक्षकांनी म्हटलं, जर कोणी कबूल केलं नाही तर सगळ्यांनी मिळून तो कचरा, गाळलेली तरफाळ्यांची सालं आणि बिया उचलून टाकायच्या. मुलं कुरकुर करत उभी राहिली. तेवढ्यात टिळकांनी न झेपणाऱ्या शांततेत म्हटलं, मी तरफाळे खाल्ली नाहीत, मग मी त्या कशाला उचलू? सगळं वर्ग स्तब्ध झाला. शिक्षकांनी विचारलं, बाळा, सर्वांना शिक्षा आहे, मग तू वेगळा कसा? टिळक शांत पण ठाम आवाजात म्हणाले, जे काम मी केलं नाही त्याची शिक्षा मी का भोगू? माझं मन म्हणजे मितालीचं त्या क्षणी विचारात पडलं होतं. आज आपण किती वेळा चूक नसतानाही चालेल म्हणून मान डोलावतो, पण टिळकांसारखं खंबीरपणे मी नाही म्हणणं हे खूप मोठं धाडस असतं. शिक्षकांनी थोडा वेळ विचार केला आणि म्हणाले, तू खरं बोललास, तू प्रामाणिक आहेस, तू उचलायची गरज नाही. त्या दिवशी बाळ टिळकांनी काही उचललं नाही, पण त्यांच्या वागणुकीनं अनेक मनं जागी झाली. तेव्हापासून शिक्षकांनी सांगितलं, जो चूक करतो तोच जबाबदारी घेईल, बाकीच्यांनी नाही. खरं काय ते बोलायला शिकणं, आपण काही चुकीचं केलं नाही तर शांत राहण्याऐवजी ठामपणे सांगणं, हीच खरी शिस्त आणि प्रामाणिकपणा असतो. टिळकांनी आपला संपूर्ण आयुष्य हेच मूल्य घेऊन जगलं. सत्य बोलणं, अन्याय न सहन करणं आणि आपण खोटं बोलणार नाही हे ठरवूनच उभं राहणं. ही होती माझी गोष्ट नाही, आपल्या देशाच्या लोकमान्य बाळ टिळकांची गोष्ट.
मी टरफळे खाल्ली नाहीत, मग मी का उचलू? या एका वाक्यानं मला खूप काही शिकवलं. तुम्ही कधी चूक नसतानाही शिक्षा स्वीकारलीये का? कधी कोणाला मी नाही असं ठामपणे सांगितलंय का? कॉमेंटमध्ये शेअर करा. कथा जीवनाचीला सबस्क्राईब करा. मी मिताली परत येईन अशीच एक खरी गोष्ट घेऊन, जी मनाचा कणा बनवते. तोपर्यंत सत्याची ताकद कुठल्याही शिक्षापेक्षा मोठी असते. Bye bye.